हा.
व्हायरल होईल ते ह्याच दिसन.
<laughs>
काय माहिती आहे अरे भाई, तू तो व्हायरल हो गया, तेरी व्हिडिओ देख.
हा?
युट्यूब मार्केट ट्रेंड मध्ये कसलं येतं ना असंही.
आधीच रेनकोट घालून आलोय.
मग बिना रेनकोटचा काढला काढला.
यो थांब बघा मी.
बघा हे कपडे काढायचे सगळे.
ए नको
आता रेनकोट काढला.
नको भाऊ नको.
थोडं पोटवर कर, थोडं पोटवर कर, थोडं पोटवर कर.
यो यो रोहित बघा, यो रोहित. अ, नको यो यो नाही, फेमस नाही व्हायचं
असं म्हण की अहो कुठून म्हण
असं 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 ना, आव कुठून
मला. अहो कुठून कसं रोहित तू बघितलाय ना?
म्हण म्हण रोहित म्हण रोहित म्हण. अरे म्हण रे म्हण.
नका बसू घरी, चला.
अरे चला गलबर.
झाला व्हिडिओ संपला.
तो बघा, तो
Final end,
हो चड्डे झाला बघा चड्डे
पळून चाललाय रे, पळून चाललाय,
final video end,
गेला पळून.
गेलो.
मग काय मग काय
final video end. आता आका राहिला आक्या.
ए सच्या घरी जा घरी जा. बारकी आहे.
मग काय तर
यावर क्रॉप करून स्टेटस.
अवघड आहे भाई.
नको बास कर भाऊ, लय झालं, लय बोललो आपण आज.
मी कसा येतोय?
आहे तू तर भाऊ डॉन दिसतो त्यात.
तर मित्रांनो आपण इथं आलोय आता. हे बघा सगळी थांबलीत. भाऊचा आता व्हिडिओ आहे बघा, गौ माता फोर के मध्ये व्हिडिओ काढतोय, फोर के मध्ये.
ते ते- ते दाखव, तो भाऊ दाखव, तो भाऊ दाखव की
कुठला? अरे तो बॉकेडॉन आहे तो.
रोहितचा दोस्त आहे का?
नाही नाही, रोहित रोहनचा हे आहे तो,
मित्र,
कोण आपला आपला
मित्र आहे तो.
परम मित्र,
घेऊन ये ना रोहन त्याला, घेऊन ये ना त्याला,
आपला हे डॉन येतो पप्याला का?
परम मित्र.
पप्प्याला घेऊन ये ना. पप्पू शेठ, पप्पे शेठ, रोहन शेठचे काय म्हणतात ते कार्यकर्ते ते इथले सगळे.
ये पप्पा ये इकडं.
त्यांचे जे फायनान्स असतं ना, जे पैशाचे व्यवहार ते सांभाळतात, पैशाचे व्यवहार सगळे <laughs> सांभाळतात.
आमचे पप्पे सापडायचा
ये समाज
मग काय तर पप्पे डॉन उगीच आहे का? डॉन म्हणतात डॉन.
डॉन मध्ये डॉन.
डॉन
ए गॉगल असेल तर घाल त्याला.
कसा होता तो एक वाडे इथं पण जरा काय
तो कसला होता भाऊ, तो एवढा व्हायरल झालाय ना भाई तो ब्लॉग ह्याचा.
शेट शेट आहे. <laughs> चला हा.
काय म्हणतो आके अजून?
डॉन घाबरतच नाही मला.
डॉन कसा घाबरणार येड्या तुला? डॉनची एंट्री. कसला वाचलाय डॉन?
रिशा का असं उभारलाय होय?
हा कोण?
रिशा का असं मध्ये उभारलाय? हे रिशा, रिशा का असं उभारलाय मध्ये?
रिशाचं बोटले सुटलंय.
रिशा हा सुटलेलं काय नाही, बसून बसून सुटले भाऊच.
मग काय तर.
ऋषिकेश भाऊ, तुम्ही बघत असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हे सांग ना सच्याचं सांग ना, सच्याचं सचा कुठं असेल आता?
काय सध्या आता असेल, अं, मी तुला ह्याच्यातून व्हिडिओ काढून दाखवतो.
कोणता आहे तुझा?
हे बघा,
सॅमसंग आहे भाऊ.
सॅमसंगच आहे का?
पाऊस नाही काय नाही, नुसतं
मग माझा सॅमसंग आहे.
एस ट्वेंटी एफ ई
टोपी घालून फिरायची.
एपी आहे का?
सॅमसंगचे मोठ्या बाता मारणार
एपी आहे.
हा
आहे बघा, एफ इन पीपी मानायला लागलेत माझ्यासमोर.
एपी आहे हा.
कुठे गेलो?
जुना आलाय का एपी?
ए भाऊ, नवीन आहे येड्या.
आत्ता आलेला आहे ना?
नवीन घेतलाय तरी ऐक की, नवीन घेतलं क्लिअरिटी बघ की आता ह्याची क्लिअरिटी बघा मित्रांनो, हे बघा.
आत्ता आलेला आहे. होय,
थांबा रे जरा, कॅमेरा पुसू द्या मला.
दाखव
एस ट्वेंटी आत्ता आलेला आहे का?
आता म्हणजे
कॅमेरा बसू दे, सगळं पुस.
एस ट्वेंटी एफ आता
नवीन
अरे तो ट्वेंटी, आता ट्वेंटी फोर आलेत
नवीन आलं.
नवीन
ना? ट्वेंटी फोरचं ट्वेंटी फोर का ट्वेंटी फाय
हा हा हा
नवीन
आलाय?
हा हा.
नवीन कॅमेरा बसवला तरी क्लिअरिटी यायची नाही. असं दाखव,
ए, तुझ्यात नाही दिसत, जाऊ दे.
आज करू नको कॅमेऱ्यांची बघू.
दिसते ना भाऊ, दिसते ना.
थांब थांब, चला तो व्हिडिओ काढ.
यार चांगलं आहे ते,
तर मित्रांनो हे बघा, भाऊचा
खरंच चांगलं आहे ते.
अजून काय पाहिजे भाऊ?
कॅमेरा भाऊ टेस्टिंग करतोय, एफ ई सॅमसंग वाला.
कितीला पडलं तुला?
आणि आपलं आता इथलं होऊन थोडं जाऊ आपण दुसरीकडे, आपण भेटू आपण दुसऱ्याला.
माझा थोडाफार फरक आहे. बघू. नाही, हा नाही येतो, दुसरा आहे सॅमसंग ए ट्वेंटी सिक्स माहिती आहे
हे बघा हे फोर के मध्ये.
ए ट्वेंटी सिक्स.
हा.